पोटात जळजळ होते, छातीत जळजळ होते, तोंड खूप प्रमाणामध्ये आले, संडासच्या जागी जळजळ होते आणि जखम सुद्धा झाली, रक्त जाते, कधी कधी नाकातून रक्त जाते, कधी कधी केस खूप प्रमाणात गळतात. मित्रांनो, ही सगळी लक्षणं शरीरात वाढलेल्या उष्णतेमुळे होत आहेत, हे लक्षात घ्या. आता ही उष्णता कशी वाढते, कशामुळे वाढते आणि ही वाढली की याच्यावरती उपाय काय करायचे, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नेरूळ, नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तुमच्या शरीरात उष्णता वाढली हे तुम्हाला कसं कळेल? आता समजा जर पोटामध्ये जळजळ झाली, छातीत जळजळ झाली, डोळ्यांमध्ये जळजळ झाली तर तुम्हाला समजून जाईल की माझ्या शरीरामध्ये उष्णता वाढली हवा. पण अशी काही लक्षणं आहेत की जी लक्षणं तुमच्या शरीरात उष्णता वाढली आहे हे दर्शवतात. पहिलं उदाहरण म्हणजे केस गळती. ज्या वेळेला आपल्या रक्तामध्ये उष्णता खूप वाढते, ही उष्णता रक्ताच्या मधून सगळीकडे फिरत असते, त्यावेळेला ज्या वेळेला ती स्काल्पमध्ये जाते आणि तेच रक्त ज्या वेळेला केसांच्या मुळापासून फिरतं त्यावेळेला त्या ठिकाणी रुक्षता निर्माण करून ते केस लगेच उपटले जातात आणि गळायला लागतात. तर हे लक्षण शरीरात वाढलेल्या उष्णतेचं आहे. त्यानंतर वारंवार तोंड येणं. ज्या वेळेला आपल्याला तोंड येतं ना त्यावेळेला आतमध्ये अक्षरशः काहीही खाल्लं तर लगेच जळजळ होते, दुखायला लागतं आणि तिखट खाल्लं तर प्रचंड प्रमाणामध्ये त्रास होतो. हे सुद्धा उष्णता वाढलेल्याचंच लक्षण आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण उन्हामध्ये जातो किंवा काही तिखट खातो तर लगेच घरी आल्या आल्या डोकं दुखायला लागतं, हे सुद्धा शरीरात वाढलेल्या उष्णतेचंच लक्षण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हाताला पायाला भेगा पडणं आणि कधी कधी हातापायांची जळजळ होणं, ही लक्षणं सुद्धा शरीरात वाढलेल्या उष्णतेचंच स्वरूप आहे, हे लक्षात घ्या. कधी कधी आपल्या ओठांना जर जातात, म्हणजे ताप आल्याच्या नंतर या ठिकाणी, म्हणजे मी जिथे तुम्हाला दाखवतोय त्या ठिकाणी अशा भेगा पडतात, जर जातात. ज्या वेळेला तापामुळे वाढलेली जी उष्णता असते आणि ती खूप जास्त दिवस राहते त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारे उष्णता वाढते. आणखीन एक महत्त्वाचं लक्षण उष्णतेमुळे वाढणारं ते म्हणजे अशक्तपणा आणि वजन फटाफट कमी होत जाणे, ही लक्षणं शरीरात उष्णता वाढणारी आहे. आता ही जी उष्णता असते ही वाढते का बरं, कशामुळे वाढते, आपण असं काय करतो ज्याच्याने उष्णता वाढते? काही जणांच्या प्रकृतीतच उष्णता असते, म्हणजे ज्यांची प्रकृती ही पित्ताची असते त्यांच्या शरीरामध्ये उष्णता नैसर्गिकरित्या जास्त असते. यांच्या शरीरामध्ये कधीच जास्त प्रमाणात वाढ होत नाही. वाढ होत नाही म्हणजे त्यांची ताकद कमी असते असा भाग नाही. ज्या वेळेला जन्मताच उष्णता जास्त असते ती त्यांच्यासाठी चांगलीच असते, योग्यच असते, कारण ती जन्माबरोबर चाललेली असते आणि त्यांच्या शरीराला त्याची सवयही असते. या लोकांची त्वचा प्रचंड प्रमाणामध्ये सेन्सिटिव्ह असते आणि काही जरी खाल्लं, थोडं जरी तिखट खाल्लं की लगेच यांचं शरीर रिॲक्ट करत असतं, उष्णतेला रिॲक्ट करतं. ही जन्मताच आलेली उष्णता असते, तिचा शरीराला जास्त अपाय नसतो. त्यानंतर जी लोक रेग्युलरली मद्यपान करतात त्यांच्या शरीरामध्ये उष्णता वाढते. त्यानंतर ज्या लोकांचं काम हे उन्हामध्ये आहे आणि उन्हामध्ये शारीरिक श्रमाचं काम आहे, अतिप्रमाणात शारीरिक श्रम आणि उन्हामध्ये काम आहे, अशा लोकांच्या सुद्धा शरीरामध्ये उष्णता भरपूर प्रमाणामध्ये वाढते. ज्यांच्या आहारामध्ये तिखटाचं प्रमाण अति प्रमाणात असतं, म्हणजे बघा आता जी लोक तिखट खात नाहीत या लोकांनी अचानक तिखट खायला सुरुवात केली तर त्यांना त्रास लगेच होतो. पण जी लोक जन्मापासूनच म्हणजे लहान असल्यापासूनच तिखटाचं प्रमाण खात आहेत, त्यांचे पॅरेंट सुद्धा तिखट जास्त प्रमाणात खात आहे, तर अशा लोकांना उष्णता वाढण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यांना आणखीन अति प्रमाणामध्ये उष्णता वाढवणारा आहार घ्यावा लागतो. उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये जर तुम्ही बघाल तर अतिशय तिखट खाल्लं जातं, त्या लोकांना ते खाण्याची सवयच असते. पण हेच तिखट जर पुण्यातल्या एका व्यक्तीने जर खायला लागला तर त्याच्या शरीरात लवकर उष्णता वाढते, कारण पुण्यामध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये तिखट खाल्लं जात नाही. तर खानदेशातल्या लोकांना हे त्यांच्या परंपरेने अक्वायर्ड केलेलं आहे तिखट खाणं, आणि तेच पुण्यातल्या लोकांना त्यांच्या परंपरेनेच अक्वायर्ड केलेलं आहे कमी तिखट खाणं. तर ह्या दोघांनीही तिखट कमी जास्त प्रमाणात जरी खाल्लं तरी त्यांच्या प्रकृतीनुसार ते वाढत असतं किंवा परंपरेनुसार ते कमी जास्त होत असतं. मिसळ झाली, जे लोक वारंवार मिसळ खातात किंवा वारंवार उसळचे पदार्थ खातात जे प्रचंड प्रमाणामध्ये तिखट असतात, त्यांच्या शरीरामध्ये सुद्धा उष्णता ही जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यानंतर शरीरात वाढणाऱ्या उष्णतेचे दोन ऋतू असतात. पहिला ऋतू आहे शरद ऋतू, ज्यामध्ये शरीरामध्ये ओली उष्णता वाढते, आणि ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळा. शरद ऋतू म्हणजे ऑक्टोबर हीट जी असते, ह्या ऑक्टोबर हीट मध्ये शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पित्त वाढतं आणि जनरली हे जे पित्त असतं ना, ही ओली उष्णता असते, स्निग्ध उष्णता असते. आणि हेच जर ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळ्यामध्ये जी उष्णता वाढते, सूर्य अति प्रमाणामध्ये रुक्ष असतो, उष्ण असतो, त्यावेळेला रुक्ष उष्णता शरीरामध्ये वाढते आणि त्याप्रमाणे शरीरामध्ये हीट वाढलेल्याची लक्षणं आपल्याला दिसतात. ओली उष्णता आणि रुक्ष उष्णता या दोघांवरतीही मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये नक्कीच देईन. त्यामध्ये ज्यांना उडदाचं प्रमाण जास्त खाण्याची सवय आहे, उदाहरण सांगायचं झालं तर साऊथमध्ये उडदाचे पदार्थ भरपूर खाल्ले जातात आणि तेही तळलेले पदार्थ. उडीद हे स्निग्ध आहे, पचायला जड आहे आणि त्याचबरोबर प्रचंड उष्ण आहे. तो ओली उष्णता वाढवण्यासाठी उडीद काम करतात. तर शरीरामध्ये जर तुमच्या उष्णता वाढलेली असेल आणि ती ओली असेल तर ती उडीद हा जो पदार्थ आहे तो तुम्हाला बंद करायला पाहिजे. आणि त्याच्याच अपोजमध्ये जर चण्याची डाळ घेतली तर वृक्ष उष्णता वाढवणारी ही डाळ आहे. मग शरीरात उष्णता वाढवणारी ही वृक्ष उष्णता वाढवणारी डाळ म्हणजे चण्याची डाळ. तर हे दोन्हीही डाळी उष्णता वाढवतात, पण दोघांचीही उष्णता वाढवण्याचा जो प्रकार असतो तो वेगळा असतो आणि त्यांची लक्षणं सुद्धा वेगवेगळी दिसली जातात. आणखीन एक गमतीशीर उष्णता वाढते. गमतीशीर मी का म्हणतोय ते लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही खाता ना खाता थंड पदार्थ, पण तो पदार्थ एवढा जड असतो की शरीराला तो पचवण्यासाठी उष्णता निर्माण करावी लागते. आणि ज्या वेळेला तुम्ही हा थंड पदार्थ भरपूर खाता आणि तो खाऊन झाल्याच्या नंतर त्याला पचवण्यासाठी ज्याला शरीराला भरपूर उष्णता सोडावी लागते, तयार करावी लागते, तेव्हा जाऊन हा जड पदार्थ पचतो. तो पदार्थ असतो थंड, पण आपल्याला जो अनुभव होतो तो असतो गरमीचा. हो मित्रांनो, हा पदार्थ आहे खजूर. खजुरावरती सुद्धा मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. खजूर हा पदार्थ आहे स्वभावतः थंड, पण जर तुम्ही तो अति प्रमाणात खाल्लात तर तो पचायला जड असल्या कारणाने आणि अतिशय ताकद देणारा असल्या कारणाने तो पचवण्यासाठी शरीर उष्णता आपल्या पोटामध्ये तयार करतं. आणि म्हणूनच अनेक जणांना भरपूर खजूर खाल्ले की पोटात त्यांना जळजळ व्हायला लागते. तर खजूर गरम नाही आहे, शरीर त्याच्यावरती रिएक्शन तसं करून ते पण अति प्रमाणात खजूर खाल्ला तर ते होणार आहे. खजुराचं पाणी प्यायलात तर ते तसं होत नाही, पित्त कमी व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे ही उष्णता वाढते. तर आता आपण बघूया की याच्यावरती उपाय कसे करायचे. शरीरामध्ये उष्णता ज्या वेळेला वाढते त्यावेळेला गोड पदार्थांचं सेवन करणं अतिशय उपयुक्त असतं. कारण ज्या वेळेला तुम्ही हे गोड पदार्थ खाता ते गोड पदार्थ कोणते, जे थंड आहेत आणि पचायला हलके आहेत, असे पदार्थ जर तुम्ही घेतले तर शरीरातली उष्णता ताबडतोब कमी होईल. आता हे पदार्थ कुठले, तर सगळ्यात पहिलं म्हणजे बघा, जसा पावसाळा संपतो, शरद ऋतू येतो, निसर्ग आपल्याला आवळा देतो. तर आवळा जो असतो ना हा ओली उष्णता कमी करण्यासाठी उपयुक्त असतो, कारण आवळा हा मुळात स्वतः वृक्ष आहे आणि थंड आहे. त्यामुळे शरीरामध्ये ज्यावेळेला ओली उष्णता वाढते, स्निग्ध उष्णता वाढते, ज्यावेळेला वातावरणामध्ये स्निग्ध उष्णता वाढलेली असते त्यावेळेला आवळा निसर्ग निर्माण करतो आणि हा आवळा शरीरातली उष्णता कमी करायला हेल्प करतो. तर आवळ्याचं सरबत, आवळा कँडी, आवळ्याचं चूर्ण हे सगळे पदार्थ तुम्ही उष्णता कमी करण्यासाठी शरद ऋतूमध्ये नक्की घेऊ शकता. दुसरं सरबत आहे ते म्हणजे वाळ्याचं सरबत. वाळा जो असतो ना हा अतिशय थंड असतो आणि याचं सरबत सुद्धा जर तुम्ही घेतलात त्याबरोबर हे सरबत मी का सांगतोय, कारण सरबत हे गोड असतं, त्याच्याने उष्णता कमी व्हायला मदत होते. पण तुम्हाला डायबिटीज असेल तर तुम्ही नक्कीच हे गोड पदार्थ घेऊ नका, ते पुढे मी त्या उष्णता कमी करणारे काही गोष्टी सांगणारच आहे.
त्याचबरोबर ज्या वेळेला उष्णता शरीरामध्ये वाढते त्यावेळेला आंघोळ करायची असेल तर थंड पाण्याने आंघोळ करा. आंघोळ करायच्या अगोदर संपूर्ण शरीरावरती चंदनाचा लेप लावा. चंदनाचा लेप लावून मग तुम्ही थंड पाण्याने आंघोळ केलात तर शरीरावरची उष्णता कमी होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, आपल्या शरीराची जी उष्णता असते ना, त्याचं मॅनेजमेंट कोण करतं, तर ही आपली जी त्वचा आहे ती आपल्या शरीराचं उष्णतेचं मॅनेजमेंट करतं. आपल्या शरीरामध्ये जर आपल्या शरीराचं तापमान 37 डिग्रीच्या वरती गेलं तरी ते धोकादायक असतं आणि आपल्याला आजार होऊन जातो, जसं की ताप येतो आपल्याला. तसंच 37चं कमी झालं, 36 35 झालं तरी सुद्धा आपल्या शरीराला हायपोथर्मिया नावाचा आजार होऊ शकतो आणि त्याच्याने आपल्या शरीराला खूप त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्याला शरीराची उष्णता मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. आणि हे जे मेंटेन ठेवतं तर कोण ठेवतं, तर आपली ही त्वचा ठेवते. म्हणून शरीरामध्ये उष्णता वाढली की त्वचेवरती लेप लावण्यासाठी आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी तुमच्याकडे चंदन नसेल किंवा चंदन खूप महाग असतं म्हणून नसेल तर आपल्याला साधं खोबऱ्याचं तेल तुम्ही पूर्ण त्वचेवरती लावू शकता, ज्याच्याने शरीराची उष्णता कमी होण्यासाठी खरंच मदत होते. ज्या वेळेला शरीरामध्ये उष्णता वाढते, आता उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला उष्णता वाढते त्यावेळेला तुम्ही दूध जर घेतलं तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. ओली उष्णता म्हणजे शरद ऋतूमध्ये जी हीट वाढते त्याच्यामध्ये सुद्धा दुधाचा फायदा हा खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेला आपण दूध बनवून खात असतो, कारण त्याच्या पुढे कोजागिरी पौर्णिमा झाल्याच्या नंतर शरद ऋतू सुरू होतो आणि आपली अग्नी, जी आपली जठराग्नी असते, जी पचनशक्ती असते ती जास्त वाढलेली असते, म्हणून पोषण देणारे पदार्थ या ऋतूमध्ये खाल्ले जातात. या ऋतूमध्ये तुम्ही मनुका खाऊ शकता, मनुक्यांचं पाणी पिऊ शकता, मनुक्यांपासून बनवलेले वेगवेगळे लाडू खाऊ शकता. मनुका सुद्धा स्वभावतः थंडच आहेत. त्याचबरोबर तुम्ही नारळाचं पाणी पिऊ शकता. नारळाचं जे खोबरं असतं त्याच्यापासून दूध बनवून त्या दुधापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. कोकणामध्ये नारळाच्या दुधाचे अनेक वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, ते तुम्ही निश्चित खाऊ शकता. आणि तुमच्याकडे काहीच नसेल आणि तुमच्या शरीरात उष्णता वाढली असेल तर सरळ सरळ सिंपल तांदळाची पेज, मुगाची डाळीची पेज हे तुम्ही एकत्र करून खाऊ शकता. त्याच्याने सुद्धा शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, शरीरामध्ये जी उष्णता असते ना ही दोन प्रकारे वाढते. एक म्हणजे ओली उष्णता, सुकी उष्णता. ओली उष्णता जी असते ना ती ज्यावेळेला शरीरामध्ये वाढतात त्यावेळेला चेहऱ्यावरती पिंपल्स येणं, पस येणं, शरीराला काही प्रमाणामध्ये सूज येणं अशी लक्षणं वाढतात. आणि वृक्ष उष्णता ज्यावेळेला वाढते ना त्यावेळेला हातापायांना भेगात जाणं, पोटामध्ये जळजळ होणं, छातीत जळजळ होणं अशा प्रकारची लक्षणं वाढतात. तर ही वरती डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.